कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला मी मारल्यासारखं करा आणि तू लागल्यासारखं करायचं, असा हा खेळ खरं तर तालुक्यात चाललेला होता. शहरामध्ये शहराच्या नागरिकांना तो लक्षात आला आणि त्या ठिकाणी त्यांचा खेळ उधळून लावला आणि चांगल्या पद्धतीचं एक
पोरं बाबा काय ते पोरं किती वेळा गाडी कधी आली होती त्याला? संदीप भाऊची, पप्पूची, तुमच्या गावातली.
नगरसेवक आपले निवडून दिले. जे निवडून नाही दिले ते ते सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कामकाज त्या ठिकाणी करता आहे. खरं तर शहरामध्ये करण्यासारखे इतके काही कामं आहे. आज जर बघितलं तर संगमनेर असेल, श्रीरामपूर असेल, इथं रोज पाणी येतं आणि दुर्दैव आहे आपलं की या ठिकाणी आपल्याला साठ दिवस फक्त तीनशे पासष्ट पैकी पाणी मिळालं मागच्या वर्षी. या वर्षी कुठेतरी सत्तर बहात्तर दिवस मागच्या वर्षात मिळालं, सव्वीस पंचवीसला, आणि त्याच्या मागच्या वर्षी साठ दिवस मिळालं. आज ग्रामीण भागाची वेगळी काही परिस्थिती नाही आहे. संधान साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आज आपण जर बघितलं तर आपलं आरक्षण जे काय आहे ते जवळपास पिण्याचं आरक्षण अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत गेलेलं आहे. सरकारच्या धोरणाप्रमाणे पिण्याला सर्वप्रथम प्राधान्य दिलं जातं, दुसरं औद्योगिकरणाला होतं, परंतु आदरणीय देवेंद्रजी आल्यानंतर औद्योगिकरण आणि सिंचन हा एकच करून टाकला त्यांनी. कारण पूर्वी पहिलं पिण्याला, मग औद्योगिकरणाला, मग शिल्लक राहिलं तर शेतीला, परंतु दुसरा आणि तिसरा एक केल्यानंतर आज आपल्याला दोन्हीकडून आज जर बघितलं तर आरक्षणाची आकडेवारी अठ्ठावन्न टक्के आपलं पिण्याचं पाणी आरक्षित झालंय. सत्तर पेक्षा जास्त पाणी पुरवठा योजना आपले सगळेच गावं त्या त्याच्यावर आहे. सिन्नर असतील, आपल्या तालुक्यातील असतील, शिंगणापूर असेल, कोळपेवाडी असेल, हे सगळे गावं गावाच्या पाणी पुरवठा योजना आपल्या या पाण्यावर आरक्षित आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर औद्योगिकरणाचं आरक्षण इंडिया बुल्स असेल, कारखाने असतील, एम I D C असेल, हे जवळपास एकवीस टक्क्यापर्यंत झालेलं आहे. म्हणजे दोन्ही मिळून अठ्ठावन्न आणि एकवीस किती झाले? लक्ष आहे का नाही बघायसाठी मी विचारलं बरं का प्रश्न. एकोणऐंशी ना, म्हणजे एकोणऐंशी टक्क्यापर्यंत त्या ठिकाणी आरक्षण हे आपल्या पाण्यावर झालेलं आहे. राहिलेलं एकवीस टक्के पाणी हे फक्त सिंचनासाठी शिल्लक राहिलेलं आहे. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. भविष्यात जर हे पाणी कमी झालं, कारण की लोकवस्ती वाढत चालली, लोकसंख्या वाढलेल्या आहे. आज जर बघितलं तर दोन हजार अकरा नंतर जनगणना झालेली नाही. दोन हजार एकवीस ला करोना असल्यामुळे ती जनगणना जर नव्याने झाली आणि वाढीव पाण्याचं आरक्षण मिळण्यासाठी आपण सगळ्यांना अधिकाराने तिथं मागता येईल पिण्यासाठी. आणि स्वाभाविकरित्या प्रत्येक नगरपालिका किंवा ग्रामपंचायत ते मागणी करल आणि राहिलेल्या एकवीस टक्क्यावर देखील बऱ्यापैकी पिण्याचं आरक्षण पडल. आणि म्हणून आपल्याला हक्काचं देखील सिंचनाला त्या ठिकाणी पाणी मिळणार नाहीये आणि ही फार महत्त्वाची बाब आहे. परंतु त्याकरता तितकसे लोकप्रतिनिधी गंभीर दिसत नाहीये आणि लोकांनाही त्यामध्ये त्याची खरं तर तीव्रता मला जाणवत नाही. कारण की आज जर बघितलं तर कृषी प्रधान आपला तालुका आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पाण्याची जर अशी परिस्थिती झाली तर निश्चितपणाने भविष्यामध्ये आपल्याला मोठ्या संकटाला सामोरे जावं लागणार आहे. आपण जर बघितलं तर आज खरं तर डोंगराशिवाय आपलं काही भागत नाही, खरं आहे का नाही? परंतु फक्त नियोजनाचा अभाव आहे. पाण्याचं जर आपण बघितलं तर आपल्याला जे पाणी मिळतं ते रुपया न देता त्या ठिकाणून आपल्याला व्यवस्थितरित्या आपल्याला पाणी मिळू शकतो. परंतु आपण कुठंतरी पाणी आल्यावर धडपड करतो आणि आपणच त्या ठिकाणी इरिगेशनच्या अधिकाऱ्याला भेटून आपलं कुठले तरी नियोजन लावण्याचा प्रयत्न करतो. परंतु हा सगळा ढिसाळ कारभार फक्त आणि फक्त लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे झालेला आहे. एकच मीटिंग त्या ठिकाणी, दोनच मीटिंग आतापर्यंत झाल्याच्या मला आठवता की जिथं मलाही बोलवण्यात आलं की चेअरमन म्हणून आमंत्रित असतो, परंतु नियोजनाच्या कुठल्याही मीटिंगला नोटीस सुद्धा आपल्याला नंतर मिळालेली नाही. आणि म्हणून ढिसाळ कारभारामुळे आपल्याला ग्रामीण भागातील कृषी प्रधान तालुक्यामध्ये आपल्याला अडचणी आल्या, आपल्या शेतकऱ्यांना अडचणी आल्या. आणि त्याचबरोबर बाजारपेठ, कोपरगाव नगरीची जी काय बाजारपेठ आहे ती देखील खऱ्या अर्थाने आपल्या या ग्रामीण भागावर अवलंबून आहे. आज जर बघितलं तर भविष्याच्या दृष्टिकोनातून आपण मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारीला सामोरे जातो आहे. आपल्याला जो सगळ्यात शिकलेला मुलगा असेल तो कुठंतरी I T मध्ये लागलेला दिसतो, दुसरा जो आहे तो कुठंतरी बँकेमध्ये कुठंतरी लागलेला दिसतो आणि जो सगळ्यात कमी शिकलेला आहे तो आपल्याला शेती करताना दिसतो. बरोबर आहे का नाही? म्हणजे अशी साधारणपणे सगळीकडची परिस्थिती आहे. आणि रोज उठलो तर त्या ठिकाणी माझ्याकडं दिवसभरात दोन ते पाच ते दहा अर्ज किमान त्या ठिकाणी नोकरी द्या म्हणून असता. विशाल भाऊ हसू राहिले, त्यांनी चार पाच अर्ज आणून दिले त्यांच्या इथले. काही करा लावा म्हणे, काही दिवस झेडपी पंचायत समिती होस तर लावा म्हटलं, ते नाही जाणार, आपल्याला काही घ्यावं लागेल म्हणे. कुंभारीवाल्यांची एक मागणी आहे, गुरु दुपारी येऊन गेले, अर्ज देऊन गेले माझ्याकडे, तुम्ही येऊन गेले तेव्हा समोर तीन जण तो अर्जच घेऊन बसलेले होते. त्याच्यामुळं मोठा प्रश्न हा रोजगाराचा या ठिकाणी झालेला आहे. हं नाही, आणि ती वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे आमचे प्रदीप भाऊ इथं बसलेले आहे धोत्रेवाले, स्मार्ट सिटी त्यांच्याकडे गेलेली आहे आता सध्या, त्यांचे स्मार्ट सिटीचे प्रश्न आहे. तो आपल्या खरं तर चांदेकसारे आणि आपल्या या दोन्ही शिर्डी कोपरगावच्या मध्ये होणार होता, पण आपण जर बघितलं तर त्यावेळेस याच लोकप्रतिनिधींनी तीव्र विरोध त्या स्मार्ट सिटीसाठी केला आणि मोठ्या प्रमाणात जवळपास दहा पंधरा हजार रोजगार आपल्याला उपलब्ध झाले असते, शेतीमालाला चांगला भाव तिथं मिळाला असता, प्रक्रिया व्यवसाय तिथं आलेले असते, वेगवेगळ्या माध्यमातून खऱ्या अर्थाने तिथं सेंटरिंग काम असतील, गाडीवाले असतील, भाडोत्री गाडीवाले असतील, शिपाई असेल, I T engineer असेल, सगळ्यांना रोजगार मिळाला असता. परंतु कुठंतरी राजकीय कुठं स्वार्थासाठी त्यांनी विरोध केला आणि ती M I D C smart city आपल्याकडून गेली आणि वैजापूर तालुका आणि आपल्या तालुक्यातील काही गावं त्या ठिकाणी गेले. प्रदीप भाऊ त्यांचे सगळे सहकारी इथं आहे, करडे सर आहे, त्यांना कल्पना आहे त्याचा फायदा किती त्यांच्या परिसराला त्या निमित्ताने होणार आहे. स्मार्ट सिटी आल्यामुळे आत्ताच त्यांच्या इकडं मोठ्या प्रमाणात सगळ्यांना संधी उपलब्ध व्हायला लागलेली आहे. आणि म्हणून आपल्याला भविष्याच्या दृष्टिकोनातून उद्योग व्यवसाय आपल्याकडे कसे येतील, आज संजीवनी उद्योग समूहाला नवीन प्रकल्प उभा करायचा तरी पाण्याचा आरक्षणाअभावी आम्हाला तो उभा करता येणार नाही, आपल्याला किंबहुना तो उभा करता येणार नाही. म्हणून आपल्याकडं औद्योगिकरणही होणार नाही, सिंचनाची अडचण झालेली आहे आणि म्हणून भविष्यात अंधारात कुठंतरी आपल्याला दिसतं आहे. याकरता पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळण्याची गरज आहे. याच लोकप्रतिनिधींच्या काळामध्ये हा प्रस्ताव आमदार मुख्यमंत्री मोदींनी पारित केला, परंतु मराठवाडा याचा दुष्काळ मुक्त करण्यासाठी या प्रकल्पाला नाव देण्यात आलं. म्हणून तातडीने आपण ताईंचं पत्र देऊन नाशिक नगर आणि मराठवाडा असा त्याच्यामध्ये उल्लेख व्हावा याकरता आपण पाठपुरावा करतो आहोत. म्हणजे हे प्रश्न जरी आज आपल्याला याची झळ बसत नसली, परंतु भविष्यात हे जर प्रश्न मार्गी लागले नाही तर निश्चितपणाने पुढची पिढी आपल्याला माफ केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्याला एक हाती सगळ्या या गोष्टी, खरं तर आमच्या युवकांना आव्हान राहील, ते रीलमध्येच व्यस्त झालेले आहे, कुठंतरी इकडून झालं का तिकडची रील, आणि म्हणून स्वस्त आपल्याला ऐंशी कोटी लोकांना जरी त्या ठिकाणी मोफत रेशन मिळत असलं, इंटरनेट आपल्या भारतामध्ये किंवा आपल्याकडे स्वस्त झालेलं आहे, त्याच्यामुळे मूळ प्रश्नांकडून आपण सहजरित्या इकडं तिकडं भरकटून जातो आणि आपल्या भविष्यामध्ये कुठंतरी आपलीच त्या ठिकाणी अडचण होणे होण्याशिवाय राहणार नाही, झाल्याशिवाय राहणार नाही असं माझं मत आहे. आणि आपल्याला जनजागृती करून एकीचं बळ त्या ठिकाणी दाखवून आपले प्रश्न प्रामुख्याने मिटून घ्यावा लागतील. कारण की आज जर बघितलं तर आई देखील त्याच बाळाला दूध पाजती जे बाळ रडतं किंवा खाऊ घालती. आज आपण आपली मागणीच करत नाहीये त्या ठिकाणी की आपला पाण्याचा प्रश्न आहे, आपल्या रोजगाराचा प्रश्न आहे. सोनेवाडी इथं आपली एम I D C झाली, आपण युवा सेवकांनी सह्या केल्या, एम I D C मंजूर झाली. कुठल्याही शेतकऱ्याचा एकही गुंठा जमीन न घेता शेती महामंडळाच्या जागेवर एम I D C मंजूर झाली पाचशे एकरावर. दोन अडीचशे एकर आपल्या तालुक्यातली आहे, दोन अडीचशे एकर शेजारील तालुक्यातली आहे. परंतु Shirdi Kopargaon M I D C तिला म्हटलं पाहिजे, परंतु ती फक्त Shirdi M I D C नावानेच नावलौकिक झालेली आणि तिचे दोन्ही गेट पलीकडच्या बाजूने आहे, म्हणजे आपल्याला इकडून नो एंट्री आहे. आणि भरती सुद्धा तिथं आपल्या तालुक्यातली फार कमी आज होती आहे. आज आपले लोकप्रतिनिधी तिथं त्या कंपनीच्या उद्घाटनाला संध्याकाळी गेलेले आहे, परंतु मला आपल्या माध्यमातून प्रश्न आहे त्यांना की आपल्या तालुक्यात असलेले एअरपोर्ट जवळपास अडीचशे तीनशे त्या ठिकाणी लोक लावलेले, तीन तीन लाख रुपयांनी त्या जमिनी आपल्या शेतकऱ्यांच्या गेल्या. खरं तर काही काही शेतकरी भूमिहीन झाले तरी त्यांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध झालेला नाही. अगदी तीस चाळीस युवकांना फक्त आपल्या तालुक्यातील रोजगार मिळाला, बाकीचे दोन अडीचशे युवक आपल्या तालुक्यातील असलेला एअरपोर्ट असून सुद्धा इतर तालुक्यातल्या लोकांना रोजगार त्या ठिकाणी मिळाला. असे अनेक प्रश्न खरं तर प्रलंबित आहे, परंतु सत्तेपुढे शहाणपणा चालत नाही. म्हणून आमच्यासारखे जरी गेलं तर ते म्हणतात अरे तुझं काय असेल तर सांग, बाकीचं नको सांगू. मग आपल्याला त्या ठिकाणी सत्तेत जाणं महत्वाचं आहे. आपली सत्ता आली, आपण मुख्यमंत्र्यांकडे गेलो, त्यांनी लगेच तात्काळ त्या ठिकाणी त्यांचे ओ एस डी बोलून विवेकचं काय काम असेल नगरपालिकेच्या संदर्भात ते मार्गी लावून टाका अशा सूचना दिल्या. परंतु तेच कामं जर आपल्याला आपल्या ग्रामीण भागातले करून घ्यायचे असतील तर मग आपल्याला काय करावं लागेल, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये खूप भांडावं लागेल एकमेकांशी. त्याला तिकीट दिलं तर आता मी काम नाही करणार, याला दिलं तर मी काम नाही करणार, बरोबर ना? नाही का? कारण की तीच खरं तर तालुक्यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष म्हणून कोल्हे पार्टी ओळखली जाते, भारतीय जनता पार्टी ओळखली जाते. आणि आपल्याला ही आपली तालुक्याची सर्वसामान्य शेतकऱ्यांची खरं तर गरज समजून आता एकत्रित येऊन आपल्याला काम करण्याची गरज आहे. नाहीतर आपण म्हणायचं की देवकर दिला पण चुकीचा देवकर दिला, हा? असं होणार नाही ना. आणि सगळे देवकरच जोरात असले सगळे. नाही, गमतीचा भाग असो, किती जरी भांडले तर त्यांच्याकडून शिकण्यासारखे. ग्रामपंचायत आली, आमदारकी आली, जिल्हा परिषद आली, पंचायत समिती आली का सगळे एका जीवाने त्या ठिकाणी काम करता आणि गावातून लीड कायम आपल्याला देता.
म्हणून टाकळीमधून कायमच त्या ठिकाणी लीड राहिलेली आहे. अशाच खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण या होऊ घातलेल्या झेडपी, पंचायत समिती, नगरपालिका, आपलं भेटजी झेडपी आणि पंचायत समिती या निवडणुकीला आपण सामोरे जाऊया. अधिकचा वेळ न घेता आपल्या सगळ्यांना परत एकदा नवीन वर्ष चालू होऊन बावीस वर्ष झाले त्याच्याही शुभेच्छा देतो. बावीस दिवस झालेले, लक्ष आहे का नाही बघत होतो मी, म्हणजे अजून आहे, अजून भूक नाही लागलेली असं. बावीस दिवस झालेले आहे, संक्रांत होऊन गेलेली आहे. चांगला असा उत्कृष्ट पतंग महोत्सव त्या ठिकाणी तुम्ही घेतला, त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. संक्रांतीच्या देखील सगळ्यांना शुभेच्छा देतो. महिलांचे हळदी कुंकवाचे कार्यक्रम चालू झालेले आहे, त्याच्यामुळे त्यांनाही शुभेच्छा देतो. सव्वीस जानेवारी त्या ठिकाणी आहे, त्याच्याही शुभेच्छा देतो. आणि आपल्या सगळ्यांना येणाऱ्या वर्षाच्या शुभेच्छा देतो. सुख, समृद्धी, भरभराटी, आरोग्यदायी, आनंदमय जाओ. आणि मागच्या वर्षात जसा गुलाल घेतला तसा गुलालमय ह्या वर्ष देखील आपल्याला जावं या शुभेच्छा देतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो.